गडहिंग्लजचे माजी नगराध्यक्ष आणि माजी आमदार तसंच विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर एस एस घाळी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी समाजभूषण पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा पुरस्कार अनेकविध विख्यात संस्थांचे सल्लागार डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना देण्यात येणार आहे. चोवीस ऑगस्टला पुरस्कार वितरण होणार आहे, अशी माहिती विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर एस एस घाळी यांच्या अडतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त विद्याप्रसारक मंडळातर्फे बावीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान विविध उपक्रम होणार आहेत. चोवीस ऑगस्ट या डॉक्टर घाळींच्या स्मृतिदिनी डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार वितरण होणार आहे. गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे गावचे मूळ रहिवाशी असलेले डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना यावर्षीचा डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. डॉक्टर राजेंद्र हिरेमठ हे पुण्याच्या एका शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष तसंच जनसेवा सहकारी बँकेचे अध्यक्ष, सृजन ट्रस्टचे विश्वस्त, शासनाच्या वेगवेगळ्या समितीचे सदस्य, तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. डॉक्टर हिरेमठ यांनी आपल्या बसर्गे गावात जलसंधारण, शिक्षण, शेती आणि महिला सक्षमीकरण या चार स्तंभावर आधारित ग्रामविकासाचं उत्तम मॉडेल बनवलंय. त्यांना पुरस्कार प्रदान होणार आहे. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि रोख पंचवीस हजार रुपये असं पुरस्काराचं स्वरूप असून उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते दुपारी तीन वाजता डॉक्टर घाळी सभागृहात हा सोहळा होणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष अरविंद कित्तुरकर, सचिव गजेंद्र बदी, संचालक किशोर हंची, महेश घाळी, प्राचार्य दत्ता पाटील उपस्थित होते.